नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? मजेत ना? मी पण मस्त. पहिल्यांदा सगळ्यांना शुभ सकाळ. आणि आम्ही चाललेलो आहे वॉकिंगला. आजचं वॉकिंग जरा खूपच लेट झालेलं आहे आमचं. आम्ही रोजच वॉकिंगला जातो, परंतु आज आम्हाला उठायला उशीर झाला, त्यामुळे पावणे सात वाजले होते वॉकिंगला जाण्यासाठी. आणि एवढ्या उशिरा काही आम्ही जात नाही बरं का वॉकिंगला. अगदी साडेपाच पावणे सहाच्या दरम्यान आम्ही वॉकिंगला निघत असतो, पण आज खूप लेट झाला होता. तर तर साहेबांचे स्वेटर बिटर घालून तयार होते. मी पण स्वेटर घातला होता, कारण थंडी थोडी सुटली आहे, त्यामुळे स्वेटर हा घालावाच लागतोय. मग साहेबांनी आमच्या मोटर वगैरे लावली होती सकाळ सकाळ, कारण नळाला आमच्या इथं पाणी साडेसहाला येतं, त्यामुळे त्यांनी मोटर लावली आणि मुलांना आम्ही सांगितलं आम्ही वॉकिंगला चाललो आहे, आणि मग आम्ही दोघं वॉकिंगला गेलो.
वॉकिंगनं जाऊन आलो आणि नंतर आल्यानंतर पोर्च वगैरे झाडला नव्हता, तर मी पोर्च झाडून घेतला. आणि घरातली साफसफाई तर काय दीदीच करत असते. तुम्ही बघू शकता अगदी क्लीन चकाचक घर केलेलं आहे, झाडून झुडून तिनं काढत असते. आणि आता तिच्या मेन म्हणजे एक्झाम सुरू आहेत आणि तरी पण त्यातून ती करत असते. तर सगळं स्वच्छ झाडलेलं आहे. आता मी स्वयंपाक करते.
आज बनवायची होती बटाट्याची भाजी, त्यासाठी मी त्याची साल काढून बटाटे कट करून घेतला. बटाटे कट करत होतेच तोपर्यंत मध्येच ह्यांनी आले आणि म्हणले चावी सुरू कर, मला पपई धुवायची आहे.
कसली आणली पपई? चढती पिकलेली पण दिसत नाही. कलर कसला आहे? गोड तर असेल का?
हम्म. बघू.
तिथे ठेवा नितळायला पाणी खाली.
म्हणून आता लवकरच
खा सरळ ठेवा नितळतं या, अशी खाली ठेवा की सरळ. पडली कौल दिल.
कौल दे खंडेराया.
आता बटाटे कट करून स्वच्छ धुवून घेतले. नंतर कढईमध्ये तेल ओतलं आणि त्याच्यामध्ये जिरे मोहरी टाकून छान तडतडू दिले.
तेल चांगलं गरम झालं, जिरे आणि मोहरी टाकून छान तडतडलेले आहे.
नंतर याच्यामध्येच मी एक आठ नऊ लसणाच्या पाकळ्या कुटून घातल्या होत्या आणि कट केला बटाटा टाकला आणि थोडंसं हलवून घेतलं, परतून घेतलं. व ह्याच्यामध्येच मी जो आपला काळा मसाला, काळं तिखट आहे ते टाकून घेतलं. चवीनुसार टाकून घ्यायचं आहे, म्हणजे आवडीनुसार टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला तिखट किती लागतं कमी जास्त त्याच्यानुसार त्याचं प्रमाण काय घ्यायचं आहे. नंतर चवीनुसार मीठ टाकलं, थोडीशी हळद टाकली आणि गरम मसाला टाकला आणि याच्यामध्ये पाणी टाकून घेतलं, थोडंसं परतून घेतलं आणि ह्याच्यामध्ये पाणी टाकून घेतलं. जास्तीचं काय तामझाम ह्याच्यामध्ये करायचं नाही. तसेच वाटलंच तर ह्याच्यामध्ये थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे आणि अंगापुरता रस्सा करायचा आहे आणि ही भाजी शिजू द्यायची आहे. तर ही भाजी शिजते तोपर्यंत मी दुसरी भाजी बनवून घेते. तर मी इथं चिगळाची भाजी बनवणार आहे. तर ह्यातली मी निम्मी चिगळ चिगळाची भाजी बनवलेली होती आणि ही निम्मी राहिलेली आहे. तर मी आधीच ही स्वच्छ निवडून घेतलेली होती आणि धुवून पण ठेवलेली होती. सुक्या भाज्या शक्यतो मी तव्यामध्येच बनवते, लोखंडी तव्यामध्ये. तर मी तव्यामध्ये तेल टाकून घेतलं. तेल गरम झालेलं आहे, याच्यामध्येच मध्यम साईजचा कांदा कट करून टाकलेला आहे. कांदा व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा, छान गुलाबीसर कलर येऊ द्यायचा आहे आणि कलर आल्यानंतर याच्यामध्येच
करू लागायची त्यांना.
कांदा टाकला की मिरची टाकून मिरची पण तेलामध्ये परतून घ्यायची आहे. कचऱ्याची गाडी गेली त्यामुळं खूप मोठा आवाज येत होता म्हणून मी काय बोलली नाही. तर मिरची पण आपली भाजलेली आहे चांगली तेलामध्ये. त्याच्यामध्ये लसूण टाकून घेऊया. लसूण जाडसर चेचून घ्यायचं आहे. एक सात आठ पाकळ्या घ्यायच्या लसणाच्या.
लसूण, कांदा, मिरची सगळं व्यवस्थित फ्राय झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी भिजवलेली मटकीची डाळ टाकून घेते आणि डाळ पण आपल्याला परतून घ्यायची आहे. चिगळीच्या भाजीचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे पूर्वी. डिटेल व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही तिथे बघू शकता जाऊन. आणि नंतर याच्यामध्ये आपल्याला कट केलेली चिगळ टाकून घ्यायची अशा प्रकारे. चिगळाची भाजी खायला एकदम भारी लागते, लोह मिळतो याच्यामधून भरपूर. चवीनुसार मीठ ॲड करायचं आणि एक दोन ते तीन मिनिटात ही भाजी शिजते. तर भाजी तयार झाली की तुम्हाला दाखवते मी.
अशा प्रकारे आपली चिगळाची भाजी तयार झालेली आहे. याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकलं आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकून त्याच्यावरती झाकून दोन तीन मिनटं ही शिजू दिली भाजी. नंतर कणिक मळून घेतली भाजी शिजते तोपर्यंत. आणि इकडं आपली बट्ट्याची भाजीही तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. अगदी मस्त अशी घट्टसर ही भाजी तयार झालेली आहे. तर आता मी चपाती आणि भाकरी बनवून घेते.
मी यांना जेवायला वाढलेलं आहे बट्ट्याची भाजी, चिगळ आणि ज्वारीची भाकरी. शक्यतो आम्ही ज्वारीची भाकरीच खातो दोघं पण. तोंडी लावायला काय द्यायचं आहे का तुम्हाला?
या जेवायला मित्रांनो.
तोंडी लावायला काय द्यायचं आहे तुम्हाला?
तोंडी लावायला दी काय तर कांदा नाहीतर शेंगदाणे.
का शेंगदाणे दे? बरं, जेवताना ह्यांना रोजच तोंडी लावायला तेवढं लागतं न विसरता.
स्वयंपाक करून घेतला आणि भांडी वगैरे घासण्यापूर्वी पहिल्यांदा देवपूजा करून घेतली. तर सकाळ सकाळ देवपूजा केल्यानंतर आपल्याला एकदम भारी वाटतं, प्रसन्न वाटतं, एक वेगळीच वाईब येते घरात. तर देवपूजा करून घेऊन नंतर मी सगळं किचन आवरून घेतलं, गॅस वगैरे पुसून घेतला, गॅस कट्टा वगैरे सगळं सगळं आवरलं. नंतर मटकी भिजू घातली होती, मटकी पण कपड्यामध्ये बांधून घेतली. संध्याकाळपर्यंत त्याला मोड येऊन जातील किंवा उद्या सकाळी एकदम छान येतील मोड. तर आता मी सगळं आवरलेलं आहे, किचनमधलं जवळजवळ काम माझं झालेलंच आहे. आता मला काल जे कट करून ठेवले होते ते दोन ब्लाऊज शिवायचे आहेत. ते ब्लाऊज शिवायचे झाले की मी तुम्हाला नक्की दाखवेन. तर आता आपण इथेच थांबूया. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला आमचे फॅमिली व्लॉग बघायला कसे वाटतात तेही सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.